महाआघाडीच्या नेरेटिव्हमुळे महाराष्ट्राचं नुकसान झालं: पंकजा मुंडे. पालकमंत्री सुरेश खाडे यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन. खोटा आणि अपप्रचार करणाऱ्या महाविकास आघाडीच्या फेक नेरेटिव्हमुळे महाराष्ट्राचे मोठे नुकसान झाले. मात्र अशा खोट्या प्रचारापासून आता जनता सावध झाली आहे. त्यामुळे यापुढे महाराष्ट्रात फेक नेरेटिव्ह नाही तर फक्त विकासाचा नेरेटिव्ह चालेल, असा दावा भाजपच्या नेत्या आणि आमदार पंकजा मुंडे यांनी केला आहे. सांगली जिल्ह्यातील बेडग येथे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या प्रचार सभेत त्या बोलत होत्या.
मागील दहा वर्षापासून पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी आहेत. संविधानाच्या संरक्षणासाठी ते त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे संविधानाला धोका आहे अशा भूलथापा विरोधकांनी आता बंद कराव्यात असं सांगून पंकजा मुंडे पुढे म्हणाल्या, महाआघाडीकडे विकासाचा कोणताही अजेंडा नाही, त्यामुळेच ते खोटे आरोप आणि अपप्रचार करत आहेत. अशा भूलथापांना आपण बळी पडू नका. मिरजेतील महायुतीचे उमेदवार सुरेश खाडे यांच्यासहित राज्यातील सर्वच महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा असं आवाहनही पंकजा मुंडे यांनी यावेळी केलं.
आणि त्यामुळे त्यांना गरिबाची पीडा कळते, त्याच्यामुळे गरिबासाठी ते काम करतात. अपप्रचार करायला काही लागत नाही, वाईट काम करायला काही लागत नाही, कुणाला पाडायला काही लागत नाही. लोकसभेत तसंच झालं, पाडण्याच्या भूमिकेने महाविकास आघाडी मैदानात उतरली, पण त्यांच्याकडे अजेंडा नव्हता. त्यामुळे विधानसभेमध्ये लोक त्यांना विचारतील की तुम्ही या देशाला काय दिलंय, या राज्याला काय दिलंय आणि काय देणार आहात, हा नक्कीच प्रश्न विचारेल. फेक नेरेटिव्ह केले, संविधान बदलू, अमुक करू, तमुक करू, असं मोदीजी आले तर असं होईल, असं होईल. अरे मोदीजी दहा वर्ष प्रधानमंत्री राहिले, संविधानाला धक्का लागला नाही, तर संविधान सशक्त करण्याचं काम मोदीजींनी केलं. आज अशा फेक नेरेटिव्हमुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान झालं, पण आज लोकांचे डोळे खाडकन उघडलेले आहेत. कोणत्याही प्रकारचं नेरेटिव्ह या महाराष्ट्रामध्ये आता चालणार नाही. चालेल तर ते फक्त आणि फक्त विकासाचं नेरेटिव्ह चालेल आणि विकासाचा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दिलेला आहे. आणि म्हणून आपण सर्व त्यांच्या पाठीशी, आता सरकार आलं दिल्लीत, त्यामुळे दिल्लीतलं सरकार महाराष्ट्रात आलं तर या भागाच्या विकासाला गती मिळेल. त्यामुळे आपण सर्वांनी अत्यंत सुजाणपणे आपण मतदान येणाऱ्या वीस तारखेला सुरेश खाडे यांना करा अशी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करते. आणि कुठल्याही फेक नॅरेटिव्हला, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. मोठ्या संख्येने आपण कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून आमच्या महायुतीला एक आमदार महायुतीचा मुख्यमंत्री करण्यासाठी द्या, असा विश्वास मला वाटतो की हे एक आपलं नातं तयार झालं. मी आज इथे आलेले काही गरज कधी वाटली नाही. मला वाटतं आपलंच गाव आहे, आपल्याच घरचे लोक आहेत, कशाला इथे वेळ द्यायचा. पण हे म्हणलं ना, आता लोकांची इच्छा आहे की ताईला आम्हाला जवळून बघायचंय, बोलायचंय. मी म्हणल्याने तुम्ही मतं देणार नाही, तुम्ही मतं देणारच आहे. तर माझं काम आहे तुम्हाला सन्मान देणं. तुमच्यासमोर हात जोडून माझ्या महायुतीसाठी.
आणि त्याच्यासाठी मी तुम्हा सर्वांचे आशीर्वाद मागण्यासाठी इथे उभी आहे. खरं माझं माझं तर राजकारणातला प्रवेश खूप नंतर आहे, पण सुरेश खाडेंचा पाचवी टर्म आहे. पाचवी टर्म म्हणजे माझ्या आधी ते, माझी चौथी असती, माझ्या आधी ते पाच वर्ष राहिलेले आमदार. आणि मुंडे साहेबांनी त्यांना पहिल्यांदा तिकीट दिलेलं होतं. त्यांच्यावर फार जीव होता मुंडे साहेबांचा. त्यांच्या पाठीमागे मुंडे साहेबांचा फोटो आजही आहे. म्हणजे असं नाही की आज निवडणूक आहे, मी त्यांच्या घरी किती वेळा गेले, मी बघते.
यावेळी भाजपाच्या नेत्या नीता केळकर, सुमन सुरेश खाडे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे, प्रकाश ढंग, जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, माजी महापौर संगीता खोत, स्वाती शिंदे, बेडगचे सरपंच उमेश पाटील, शिवसेनेचे किरण राजपूत यांच्यासहित महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.